आणि भगवानगडावरून विरोधकांचा समाचार घेताना पंकजा मुंडे नेमकं काय म्हणालेले आहेत आपण जाणून घेऊया.
आज साहेब जगात नाही झाले, ते आपल्यामध्ये राहिले ना. त्याच्यानंतर त्यांचा वारसा माझ्या छोट्याशा खांद्यावर माझ्या माझ्या ताकदीने मी पुढे न्यायचा प्रयत्न करते. किती एखाद्याला गेलाय, किती एखाद्याला अभिमंजूर करणार, भ्रष्टाचाराचे आरोप कर, कुठे त्यांच्यावर केसेस कर, कुठे राजीनामेच माग. आता तुमच्या म्हशीने दूध दिलं नाही तरी मी राजीनामा द्यायचा का नाही? मी जर या राजकारणात तुमच्याशी प्रतारणा केली असेल, जनतेच्या हिताचं कुठलंही काम करण्यामध्ये स्वतःचा स्वार्थ साधला असेल तर राजकारणात मी क्षणभरही राहणार नाही. मी तुमच्यासाठी इथं माझा राजीनामा लिहून हेलिकॉप्टरमध्ये तयार असतो. ज्या दिवशी वाटेल की पंकजांनी लोकांना लाज आणली, मी तुमच्यामध्ये राहणार नाही. कारण माझ्यावर कुठले आरोप सिद्ध करता येत नाही, मग काय करायचं? तर यांची प्रतिमा मलिन कर, ती गुंडच आहे, ती मवालीच आहे, तिने धमक्या दिल्या. आता मी तुम्हाला धमक्या द्यायची काय करणार, तुम्ही सगळे आहेत नाही. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये न्याय देण्याची भूमिका छत्रपती शिवरायांनी पेरलेली आहे. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये भगवान बाबासारखे संत होऊन गेले आणि या भगवान बाबांनी आपल्याला वैभवाची परंपरा दिलेली आहे. ती हिरकणी खाली उतरली, त्या बुरुजाला हिरकणीचा बुरुज म्हणलं गेलं. हिरकणी आपल्या लेकरासाठी एक बुरुज खाली उतरली, तर मी अहंकाराचा कारस्थानाचा बुरुज खाली उतरून आज इथे आले ते माझ्या या लेकरांसाठी आले. मी इथे आले कारण मला सांगितलं गेलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. कारण मी मंत्री आहे, मंत्री तर मी नंतर आहे, आधी मी सुदान नागरिक आहे, भगवान बाबांची भक्त आणि मुंडे साहेबांची कन्या आहे. मी आयुष्यात कधीही काही चुकीचं केलेलं नाही आणि करणार नाही, कुठल्याही नियमाचा भंग करणार नाही, म्हणून मी इथे आलेले आहे. मला अहंकार नाही, पण मला स्वाभिमान आहे. आणि शेतकऱ्यांचे मोर्चे निघायचे, पीडितांचे मोर्चे निघायचे, शिक्षकांचे मोर्चे निघायचे, शेतमजुरांचे मोर्चे निघायचे. आता त्याचे शकल झाली, त्याचे तुकडे झाले. आता मोर्चे निघायला लागले यासाठीचे, मोर्चे निघायला लागले त्यासाठी. दुर्दैव आहे, बरोबर. हा न्यायाचा लढा मराठी समाज, मराठा समाजाच्या त्या सगळ्या तरुण बांधवांचा लढा मी त्यांच्याशी सहमत आहे. वर्षानुवर्ष सत्ता असून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही आणि आज त्यांना मोर्चा करायची वेळ आलेली आहे. वर्षानुवर्ष सत्तेमध्ये प्रस्थापित असताना सुद्धा आपल्या समाजाला न्याय नाही देऊ शकले. गरीब मराठा तरुणाला आज नोकरी नाही, त्याला शेती करायची ताकद नाही, त्याला अभ्यासामध्ये जरी चांगला असला तरी त्याला शिक्षणामध्ये पुढे जायची त्याची शक्ती नाही. त्या तरुणाला शक्ती देण्याचं काम हे केलं गेलं पाहिजे.
त्याचबरोबर बहुजनांचा सुद्धा न्याय कायम ठेवला पाहिजे, ओबीसीचा न्याय कायम ठेवला पाहिजे. आणि या जातीपातीचं राजकारण करत असताना तुमच्या मनातून आपल्या जात जात नसेल तर कसं आपण जातीपातीच्या राजकारणावर विजय मिळवणार? मागच्या दसऱ्याला मी गडावरून भाषण केलं होतं. भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन मी सांगितलं होतं की माझे बंधू जे आमदार आहेत ते पुढच्या दसऱ्यापर्यंत आमदार होतील. सदाभाऊ खोत आणि महादेव जानकर आमदार झाले आणि आमचे एक बंधू हे राज्यमंत्र्याचे कॅबिनेट मंत्री झाले. आणि नुसते कॅबिनेट मंत्री नाही तर माझ्याच खात्याचा वारसा त्यांना दिलेला आहे. माझ्या सगळ्या भावांना माझ्यामुळे मी लाल दिवा दिलेला आहे. आहे की नाही? मी भावांसाठी खूप लकी आहे. लाल दिवा माझ्यामुळे भावांना मिळतो. आता हे तुम्हाला सर्वांना मान्य आहे.